नमस्कार मित्रांनो, आज तर मला आलेली पायनॅपल केकची ऑर्डर. तर हा केक मला बनवायचा आहे दोन टायरमध्ये. तर आज आपण हा केक कसा बनवला हा शेवटपर्यंत नक्की बघा. हा बेस मी करून घेतल्यानंतर याला मी कंटेनरच्या बाहेर काढून घेते. याचा बटर पेपर पूर्ण काढून घ्यायचा, जेणेकरून कस्टमरला याचा त्रास खाताना त्रास झाला नाही पाहिजे. हा केक आपण तीन लेयर्समध्ये कट करून घेऊया, कारण हा केक मग खायला खूप छान लागेल. तर बघा मी कसा कट करते. एका चाकूच्या साहाय्याने तीन लाय लेयर्स पाडून घ्यायचे आपण. छानपैकी स्लाइस केक झालेला आहे आपला, कारण ही केकची ऑर्डर मला रात्रीच आलेली होती, त्यामुळे मी हा बेस सकाळी लवकर उठून तयार करून घेतला, जेणेकरून नंतर मला धावपळ करावी लागणार नाही. त्यासाठी केकची ऑर्डर ही एक दिवस अगोदरच घ्यायची, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या दिवशी कस्टमरला द्यायला केक अगदी सहज रेडी होऊन जातो. रेडी झाल्यानंतर तो बेस पण सेट झालेला असतो, कारण आपण ज्यावेळेस केक हा हातामध्ये घेतो तो कदाचित तुटून पण जाऊ शकतो. त्यासाठी व्हिप क्रीम ही फ्रीजमध्येच ठेवलेली पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही क्रीम फेटतो ही इझिली फेटल्या जाते. नाहीतर काय होते बघा, आपण ज्यावेळेस ही क्रीम फ्रीजरमध्येच ठेवलेली असते त्यावेळेस ज्यावेळेस आपण बाहेर काढतो ती क्रीम खूप जास्त प्रमाणात सॉफ्ट झालेली नसते, तिचं बर्फच बनलेलं असतं. त्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस क्रीम फेटायला जातो त्यावेळेस ती क्रीम फेटल्या जात नाही. त्यासाठी ही क्रीम रात्री फ्रीजरमधून फ्रीज नंतर बेस पेटला आपण थोडीशी व्हिप क्रीम लावून घेऊ, जेणेकरून आपला केक हा साईडला सरकला नाही पाहिजे. बऱ्याचदा वेळा काय होते, आपण ज्यावेळेस केक हा बेस प्लेटवर ठेवतो तो केक खाली खाली जातो. व्हिप क्रीम लावल्यामुळे काय होते, तो केक जसा स्थिर ठेवला आपण तो तसाच राहतो. याला आपण छानपैकी शुगर सिरप करून घेऊया. नंतर व्हिप क्रीमच्या सहाय्याने त्याला कव्हर करून घ्यायची. आपला केक हा दिसायला पण छान, खाण्यासाठी पण खूप छान. थोडासा पायनॅपल क्रश टाकायचा की जेणेकरून आपल्याला पायनॅपलची टेस्ट लागेल. जर आपल्याकडे पायनॅपल क्रश नसेल तर आपण पायनॅपल स्लाइस पण टाकू शकतो, कारण पायनॅपलला ही पायनॅपल क्रश, पायनॅपल स्लाइस यांनीच पायनॅपल केकला छानपैकी टेस्ट टेस्ट येते. नाहीतर काय होतं, पायनॅपल क्रश वगैरे जर आपण टाकले नाही त्या केकला बिलकुल टेस्ट लागणार नाही. त्याच्यामुळे कंपल्सरी तुम्ही हे तुमच्या घरामध्ये आणूनच ठेवायचे.
त्याच्यामुळे काय होते, त्या तो केक खायला पण खूप छान व टेस्टी लागतो. हे बघा, मी सगळीकडे स्प्रेड करून घेते पायनॅपल क्रश. आता त्याच्यावरती दुसरी स्लाईस ठेवून थोडं शुगर सिरप करून आपण छानपैकी त्याला हे करून घेऊ, जेणेकरून शुगर सिरप टाकल्यानंतर ते एकदम सॉफ्ट बनतो. नंतर व्हिप क्रीम टाकून त्याला पूर्णपणे कव्हर करून घ्यायचा. हा जो केक होता मला पर्पल कलरमध्ये करायचा होता. पर्पल कलर का बरं, कारण मला कस्टमरचा पहिलाच बड्डे असल्यामुळे त्यांनी मला हा केकचा फोटो टाकला होता. पण त्याने जो फोटो टाकला होता तो फोटो पर्पल कलरचा होता, पण त्याची डिझाईन वेगळी होती. पण त्यांनी जेव्हा मला सांगितले की हा केक मला ताई पर्पल कलरचा हवा आहे, फक्त मला ही डिझाईन नको आहे, मला सिम्पलमध्ये डिझाईन हवी. मी म्हटलं ठीक आहे ताई, चालन, करून देते मी तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. नंतर मग मी छोटासा केक पण लावून घेतलं. त्यांना टू टायरमध्ये केक हवा होता. मग चला म्हटलं आता आपण केकला सुरुवात करू. मग मी छोटा केकला पण रेडी झाले. नंतर मी छोटा केक पण करून घेत होते, कारण हा केक मला टू टायरचा होता. तो केक एकावर एक ठेवायचं म्हणजे काय होतं बघा, हा जर एकाच दिवशी म्हणजे आपण लगेच केक केला आणि तो एकावर एक ठेवला तर तो केक काय होतो, तो खाली सटकतो. सटकल्यानंतर प्रॉब्लेम जातो की अरे खूपच म्हणजे व्हिप क्रीम हे मेल्ट असते, कारण ती फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरच तो केक सेट झालेला असतो. जर एक दिवसा अगोदरची ऑर्डर असली तर आपण काय करतो, तो पूर्ण केक करून घेतो, दुसऱ्या दिवशी आपण तो केक एकावरती एक ठेवतो, कारण त्यामुळे त्या केक ठेवायला त्रास बिलकुल जात नाही आणि त्रास जात नाही त्याच्यामुळे तो केक इझिली तुमच्या केकवर सेट होतो. आता माझ्याकडून काय झालं होतं, हा केक मी लगेच करून मला मा दुसऱ्या केकवरती ठेवायचा होता. थोडं मला टेन्शन पण आलेलं होतं, पण हा जो केकची ऑर्डर घेतलेली होती मी, हे एक माझी फॅमिली टाईपच कस्टमर होते. त्यांनी मला सांगितलं ताई काही प्रॉब्लेम नाही, संध्याकाळपर्यंत तुम्ही मला केक देऊ शकता. त्याच्यामुळे मी थोडं ट्राय करून बघितलं. आता मी एक पायपिंगच्या सहाय्यामध्ये पायपिंगच्या सहाय्यामध्ये मी पर्पल कलर व्हिप क्रीममध्ये मिक्स करून थोडं त्याच्यामध्ये एक लाईट कलर, खूप जास्त डार्क कलर पण वापरायचा नाही, जेणेकरून आपल्या केकची टेस्ट ही बदलते. बदलल्यानंतर काय होतं, तो केक जो आपण खाण्यासाठी वापरतो तो असा थोडा कडसर लागतो. कडसर लागल्यामुळे काय होतं, आपल्या केकची टेस्ट ही बदलणार. त्याच्यामुळे पहिलेच आपण ज्यावेळेस ऑर्डर घेतो त्यावेळेस कस्टमरांना एवढं सांगायचं की ताई मी तुम्हाला बनवून देते, पण मी कलरचा हा उपयोग खूप जास्त प्रमाणात कर.
आता हा केक आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया, जेणेकरून तो सेट होईल याला. तर आपला झालेला आहे हा केक. याच्यावरती आपण छानपैकी मोतीने डेकोरेशन करू, जेणेकरून पर्पल कलरमध्ये यांचं कॉम्बिनेशन खूप छान दिसते. आणि हे जे मोती आहे ना, हे इडिबल्स असतात, त्याच्यामुळे याला खायच्यासाठी काहीच प्रॉब्लेम नसतो, कारण हे डेकोरेशनचे असतात आणि हे खायला पण छान लागतात. पर्पल आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन खूप छान दिसते, त्याच्यामुळे आपण याच्यावरती मोती टाकून घेतले. फायनली आपला केक झालेला आहे रेडी.